धुळे जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय, तर नदी नाले भरून वाहू लागलेले आहेत. या पाण्याच्या प्रवाहात 6 जनावरं वाहून गेल्याचं वृत्त आहे. शिंदखेडा तालुक्यात दराणे रोहाणे गावात हा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. काल मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि रस्त्यांना पाणी भरून वाहू लागलं. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहताय. धुळे जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे शेतांना तळ्याचं स्वरूप आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान या पावसानं केलं. या पाण्याच्या प्रवाहात 6 जनावरं वाहून गेल्याची बातमी आहे. हळूहळू पावसाचा जोर या ठिकाणी वाढत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि रस्त्यांना पाणी भरून वाहू लागलंय. या पावसामुळे रस्त्यांना तसंच शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय, तर नदी नाले भरून वाहू लागलेत. या पाण्याच्या प्रवाहात शेतकऱ्यांची जनावरं देखील वाहून गेलेली आहेत. तसंच घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी देखील शिरलं आहे. नागरिकांची एकच तारांबळ उडालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, त्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पेरणी केलेली बियाणं वाया गेली. आता शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं सावट आहे. दरम्यान या पावसामुळे काही ठिकाणी घरांची पडझड देखील झालेली आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.